नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे आपले माझ्या शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आपण या तुरीवर फवारणी करत आहोत. तर बघूया आपण काय फवारतो आणि कोणती तूर आहे. तर जवळपास चौदा जून रोजी पेरणी केलेली आपली ही निर्मलची दुर्गा आहे, सीड प्लॉट आहे आणि हिला असे फुलं लागलेले आहे. मधात चार दिवसात खूप पाऊस झाला तरीसुद्धा फुलं आहेत, बऱ्याच प्रमाणात गळ झाली आणि यावर अद्याप काही कुठली आळी दिसत नाही आहे. उलट या पावसाच्या याच्यामध्ये जे काही पानं गुंडाळणारी आळी होती ती पाने मोकळे होऊन तीसुद्धा दिसत नाही आहे. तरी आपण यावर एक फवारणी घेतली. तर ही जी काही निर्मलची तूर आहे, जे काही अर्ली स्टेजमधले फुलं होतं त्या ठिकाणी थोड्या शेंगा दिसत आहे आणि बाकी तूर फुलात काही कळ्यात, म्हणजे बरीच मागं पुढं या पाण्याच्या वातावरणामुळे झालेली आहे. तर आता आपले आपण दुसरी तूर बघू आणि नंतर फवारणी बघू. ही आपली दुसरी तूर ही आहे गोदावरी. ही जवळपास अठरा एकोणीस जूनची, थोडी वाढ कमी आहे पण अजून ही कळीमध्ये आहे, टोंबारली म्हणतो आपण त्या प्रकारामध्ये, आणि हिची वाढ होण्यास वाव आहे. यावर सुद्धा अशी नुकतीच कळी दिसत आहे, आळी कुठलीही नाही सध्या आणि कुठला रोगही दिसत नाही. मधात रोटावेटर पावसाच्या अगोदर झालेले आहे. बऱ्याच ठिकाणी लहान मोठी, कारण पाऊस यंदा भरपूर होता. हे detective emamectin benzoate five E C बारा ग्राम प्रतिपंप आपण घेत आहोत. त्याचं पाणी गम करून ठेवलं आहे. यासोबत हे दुसरं बुरशीनाशक तरार ॲझोस्ट्रॉबिन टुबॅकोनाझोल महिंद्रा सुमिटोमो कंपनीचं आहे हे. तर यामध्ये ॲझोस्ट्रोबिन अकरा पर्सेंट आणि ट्युबेकोनाझोल अठरा पॉईंट तीन पर्सेंट हे बुरशीनाशक. त्यामध्ये तेरा चाळीस तेरा हे एक खत शंभर ग्राम घेत आहे आणि हे एक कडधान्य स्पेशल म्हणून औषध आहे. यामध्ये seaweed, micronutrients, amino acid, fulvic acid, proteins, vitamin, potassium असे घटक आहे. एल सिस्टीन हे चाळीस मिली प्रतिपंप वापरत आहो आणि याची फवारणी या तुरीवर घेत आहो.
जवळपास झाडांना वाढीसाठी आणि फुलधारणेसाठी आवश्यक सर्व घटक आपण यामध्ये घेतलेले आहेत. एन पी के आलं तेरा चाळीस तेरा, मायक्रोन्युट्रियन, सीवीड्स त्या कडधान्य स्पेशलमध्ये आलं आणि बुरशीनाशक, अळीनाशक आणि एक स्टिकर हे अशी आपण यावर फवारणी घेत आहोत. आणि या फवारणीनंतर याची काय स्थिती होती हे बघूया. धन्यवाद. आपण आपल्या तुरीवर काय फवारणी केली हे कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.